माझं नाव गणेश बाळासाहेब सातव पाटील, मी युवा सेनेचा पुणे जिल्हा प्रमुख आहे.
बरं, काय वाटतं यंदाची निवडणूक जी आहे ती फार रंगतदार होणार, कारण प्रतिष्ठेची लढत होणार आहे. अमोल कोल्हे विरुद्ध शिवाजी दादा पुन्हा एकदा, जे एकोणीसला लढत झाली ती चोवीसला होणार आहे. काय वाटतं यंदाचं वातावरण?
ही प्रतिष्ठेची लढत नसून ही एकतर्फी लढत होणार आहे. या लढतीत शिवाजीदादा आढळराव पाटील कमीत कमी दोन लाख मताधिक्याने निवडून येतील. कारण का मागच्या इलेक्शनला एका मराठी सिरियलचं ब्रँड होता अमोल कोल्हेकडे. त्यानंतर अमोल कोल्हे निवडून आले. निवडून आल्यानंतर पाच वर्ष मतदारसंघात दिसलेच नाहीत. काही काही लोकांनी तर फ्लेक्सबाजी केली की अमोल कोल्हे खासदार दाखवा आणि बक्षीस मिळवा. त्यानंतर ना मागच्या टर्मला राष्ट्रवादी पक्षाचे जे उमेदवार होते, ह्यावेळेस अजितदादांचा मोठा गट एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचेच उमेदवार महायुतीत एकत्र असल्यामुळे शिवाजीदादा आढळराव पाटील यांना शिवसेनेतनं तिकडे जाऊन उमेदवारी मिळालेली आहे. त्यामुळे महायुतीत तीन पक्षांची ताकद आणि इतर मित्र पक्षांची ताकद वाढल्यामुळे नक्कीच शिवाजीदादा आढळराव पाटील दोन लाख प्लस मताधिक्याने निवडून येतील.
बरं. एकंदरीत पाहिलं तर सर्वसामान्य शिवसैनिकांची मागणी होती की दादा हे धनुष्यबाणावर निवडून निवडणूक लढवावी.
हे बघा हे बघा तुमचं म्हणणं अतिशय बरोबर आहे, तेच आमचंही म्हणणं आहे. सगळ्यांना वाटतं की आपल्याच घरातला उमेदवार पाहिजे, पण एक आपलं स्वतःचं घर न पाहता एक कुटुंब कुटुंब म्हणून आम्ही महायुतीला पाहतो. शिवसेनेचे उमेदवार असो, राष्ट्रवादीचे असो किंवा भाजपचे असो किंवा मित्र पक्षाचे, आमच्या महायुतीचे उमेदवार आहे, त्यामुळे आता आम्हाला कुठलंच दुःख नाही. पण नक्कीच सगळ्यांना वाटतं की जे काय मिळणार आहे ते आमच्या घरात मिळावं. पण आता आमची भूमिका अशी आहे, घर न पाहता आम्ही कुटुंब पाहतोय. महायुती म्हणजे आमचं कुटुंब आहे.
ज्याप्रमाणे शिवसैनिकांनी आधी दादांबरोबर राहून काम केलं, तर त्याचप्रमाणे आता ते राष्ट्रवादी गेल्यावर सेम तसंच काम करतील.
आजच आमचे सकाळी संजयजी माशेलकर साहेब, उदयजी सामंत साहेब, त्याचप्रमाणे आमचे युवा सेनेचे सचिव महाराष्ट्राचे किरणजी साळी यांनी शिरूर लोकसभेतील शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक लावली. त्या बैठकीत एकमताने ठरलं की राष्ट्रवादी, त्यानंतर भाजप आणि मित्र पक्षांच्याही एक एक पाऊल पुढे जाऊन शिवसेना पक्षाचे सर्व पदाधिकारी आढळरावदादांसाठी काम करतील आणि अहोरात्र पदर खर्चाने पदर स्वतःचे जेवण खावण करून अहोरात्र जागून आढळरावदादांचं काम करतील.
अं, नेमका तो प्रकार काय, जसं तुम्ही म्हणताय की अं, खासदार दाखवा आणि बक्षीस मिळून, नेमका हा प्रकार काय?
अमोल कोल्हे साहेब निवडून आल्यानंतर शिरूर लोकसभा मतदारसंघात त्यांचा संपर्क बऱ्यापैकी तुटला होता. ते शिरूर लोकसभा मतदारसंघात दिसतच नव्हते. त्यामुळे बरेचशा ठिकाणी आता कोरेगाव या ठिकाणी अनिल काशीद म्हणून पदाधिकारी आहेत, त्यांनी तर चक्क त्यावेळेस फ्लेक्स वगैरे बाजी केली होती की अमोल कोल्हे साहेब खासदार साहेब दाखवा आणि बक्षीस मिळवा. असे बरेच ठिकाणी खुद्द राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील जे आता अजितदादांबरोबर आम्ही आहे सगळे, ते सुद्धा ते सुद्धा पदाधिकारी म्हणतात आम्हाला सुद्धा खासदार साहेब कधी भेटले नाही, आमचा फोन सुद्धा उचलला नाही कोल्हे साहेबांनी. ह्याच्या उलट आढळराव दादांना तुम्ही सुद्धा किंवा सर्वसामान्य कुठल्याही व्यक्तीने रात्री दोन वाजता जरी फोन केला तर आढळराव दादा त्याला शंभर टक्के फोन करून उचलून त्याचे संवाद साधतात. आणि जरी फोन नाही उचलला तरी ते काय कामात असतील तर काम संपल्यानंतर त्या चोवीस तासाच्या आत, बारा तासाच्या आत शंभर टक्के आढळराव दादा त्या कार्यकर्त्यांशी, त्या समोरच्या व्यक्तीशी शंभर टक्के संवाद साधतात आणि काम करून काम करून देण्याचे प्रयत्न करतात.